मयत सरपंच santosh deshmukh यांचं नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून खून करण्यात आला. याच्यामधील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला पोलिसांनी पुण्यामधनं अटक केली. मात्र तो sudarshan ghule आता एस आय टीच्या ताब्यात आहे, पोलीस कस्टडीमध्ये आहे. एस आय टी कडनं कसून चौकशी केली जाते आणि त्याच्या चौकशीमधनं धक्कादायक खुलासे समोर आले. विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे, ज्या अर्थी मयत सरपंच santosh deshmukh यांची हत्या घडली आणि त्याच्या अगोदर आपण बघू शकतोय की Walmik karad, Vishnu Chate आणि सुदर्शन घुलेने खंडणी मागितली होती. त्याच अनुषंगानं सहा डिसेंबरला मसाजोगमध्ये एक वाद घडला होता पवनचक्की प्रकल्पावरती, ज्या पवनचक्की प्रकल्पाचं नाव आहे आवादा पवनचक्की प्रकल्प. सहा डिसेंबर रोजी सोनवणे नावाच्या गार्डला मारहाण करण्यात आली होती. त्याचबरोबर या मारहाणीनंतर जे मयत सरपंच santosh deshmukh त्या ठिकाणी धाव घेतली, या दरम्यान जो कॉल झाला होता तो कॉल जो आहे ते Walmik karad आणि सुदर्शन घुलेमध्ये झाल्याचे देखील त्याच्यामधनं कबुली समोर आलेली किंवा विश्वसनीय सूत्रांची माहिती समोर आली. या तपासामधनं अशी माहिती समोर आलेली आहे की ज्या दिवशी मयत सरपंच santosh deshmukh यांचं गाव आहे massajog, massajog गावामध्ये सहा डिसेंबरला वाद घडला होता. sudarshan ghule, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, Sudhir Sangle आणि अन्य काही आरोपी त्यांनी तिथे येऊन मारहाण करण्यात आली होती, धमकी देण्यात आली होती. मात्र त्या मारहाणीच्या अगोदर आणि त्या वादाच्या अगोदर एक फोन कॉल झाला होता, त्याचं सी डी आर जे आहे ते एस आय टीच्या हाती लागलेलं आहे अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. जो कॉल झाला होता तो sudarshan ghule आणि Walmik karad यांच्यात झाला होता. त्याचबरोबर वादानंतर देखील एक कॉल झाला होता, वाद घडल्यानंतर एक तासाभराने तो कॉल देखील Walmik karad आणि सुदर्शन घुलेमध्ये झाल्याची देखील माहिती एस आय टीच्या तपासात आणि त्याचबरोबर सुदर्शन घुलेच्या रिमांडमधनं समोर आलेली. त्याच्यामुळे आता sudarshan ghule आणि Walmik karad यांची पुन्हा एकदा कसून चौकशी केली जाऊ शकते आणि एस आय टीच्या हाती आणखी धागेदोरे काय लागतात आणि वाल्मिक कराडांचा पाय आणखी खोलात जातोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र Walmik karad सुदर्शन घुलेमध्ये सहा डिसेंबरला फोन कॉल झाल्याची माहिती सी डी आर मधनं समोर आलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराडांची पुन्हा एकदा चौकून कसून चौकशी जी आहे ती केली जाते का हेच बघावं लागणार आहे. Mumbai Takसाठी योगेश काशीद, beed.